नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण पाहणार आहोत योगिनी एकादशीचे विशेष महत्त्व. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात, एकादशीचे उपवास केल्याने विष्णू देवाची विशेष कृपा दिसून येते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होते. दर महिन्याला दोन एकादशी तिथी येतात, एक शुक्ल पक्षामध्ये तर एक कृष्ण पक्षामध्ये. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला योगिनी एकादशी म्हणतात. या एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा योगिनी एकादशी कधी आहे, तिथी, शुभ मुहूर्त, महत्त्व इत्यादी विशेष सविस्तर माहिती जाणून घेऊया. पंचांगानुसार आषाढ महिन्यात कृष्ण पक्षाच्या एकादशी तिथी 21 जून रोजी. पंचांगानुसार एकादशी तिथीची सुरुवात 21 जूनला सकाळी 7:18 होणार आहे आणि या तिथीची समाप्ती 12 जून रोजी सकाळी 4:27 होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार एकादशीचा उपवास 21 जून रोजी शनिवारी करावा. योगिनी एकादशी उपवासाचे पारण दुसऱ्या दिवशी 22 जून 2025 रोजी करावे. या दिवशी शुभ वेळ दुपारी 1:47 सायंकाळी 4:35 आहे. पारण करताना सात्विक अन्न ग्रहण करावे. योगिनी एकादशीचा उपवास दशमी तिथीच्या सायंकाळापासून सुरू होईल. दशमीला गहू, मूग आणि मिठाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून उपवास धरावा. पूजेच्या ठिकाणी एक कलशमध्ये पाणी भरावे. विष्णूचा फोटो समोर ठेवून दिवा लावावा. त्यानंतर देवाला पुष्प, फळ आणि तुळशी अर्पण करावे. विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. शेवटी आरती करावी आणि प्रसाद अर्पण करावा. प्रसादामध्ये तुळशीचे पान टाकावे. यामुळे पूजा संपन्न झाली असे मानले जाते. धार्मिक ग्रंथामध्ये योगिनी एकादशीचे महत्त्व अत्यंत अनन्यसाधारण आहे. या दिवशी उपवास केल्याने आणि विष्णूची पूजा केल्याने 88,000 ब्राह्मणांना जेवण देण्याबरोबरीचे पुण्य लाभते असे म्हणतात. या उपवासाने पाप दूर होते, आयुष्यात सुख समृद्धी लाभते, अडथळे दूर होतात आणि आयुष्य सुखमय होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.